कसं
के वाय सी मुळे
सगळीकडे के वाय सी लागत
के वाय सी मुळे द्यावंच लागेल ना. O T P O T P थोडं
हॅलो, मेसेजमध्ये जायचं का?
तेच माणसं जेवढे पक्ष प्रवेश करणार आहे ना, नंदू खांडगे, रवी आहिरे, सिद्धांत पाटील, हे सगळे तुतारीचे माणसं आहेत. त्यांना बोललो होतो पाच तारखेला पक्ष प्रवेश करून घ्या. चर्चा झाली.
मी बोललो साहेबांशी बोललो मी. असं आता पालक
खरीप दोन हजार तेवीस हंगामातील प्रतिकूल परिस्थिती बघता राज्य सरकारने राज्यभरातील चाळीस तालुके दुष्काळग्रस्त घोषित केलेत. दुष्काळग्रस्त तालुके घोषित करत असताना नांदगावसारख्या अतिकूल प्रतिकूल प्रतिकूल परिस्थिती असलेल्या तालुक्यावर राज्य सरकारने अन्याय केला होता. जनतेचा रेटा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारतर्फे वारंवार केलेले उपोषणं आणि अगदी मंत्रालयापर्यंतचा पाठपुरावा म्हणून शासनाने राज्यभरातील विविध एक हजार दोनशे पंचेचाळीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केली. दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करत असताना राज्य सरकारने घोषणा केली होती की केंद्र सरकारच्या निकषांप्रमाणे दुष्काळ सदृश्य मंडळांना दुष्काळग्रस्त तालुक्यांप्रमाणे मदत दिली जाईल. परंतु प्रत्यक्षात राज्य शासनाची ही सगळी घोषणा फसवी असल्याचं गेल्या सहा महिन्यात सर्वसामान्य शेतकऱ्यांपासून तर सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना ना हेक्टरी अनुदान दिलं, ना कर्जमाफी केली, ना पीक कर्ज वसुली थांबवली, ना शेत विद्यार्थ्यांची शैक्षणिक शुल्क शुल्क माफ केलं. कुठलाही दिलासा राज्य सरकारने दुष्काळ सदृश्य मंडळांना दिलेला नाही. आम्ही गेल्या दोन दिवसापासून म्हणजे काल आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारतर्फे प्रशासनाकडे हा जाब विचारण्यासाठी उपोषणाला बसलेला आहोत. जर सरकारने घोषित केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत झाली असेल तर ती नेमकी काय मदत झाली आहे त्याचा खुलासा प्रशासनाने करावा, अन्यथा मदत दिली नसेल तर तसा कबुली जबाब दिलखुलासपणे प्रशासनाने द्यावा ही आम्ही प्रशासनाला विनंती करीत आहोत. त्याला भांडल्याशिवाय काही मिळत नाही.
अं, माझ्या मोबाईलचं
हम्म.
मला स सांग कळेल का कसा ओ टी पी घ्यायचा? बरं बरं, ठीक आहे, ठीक. हां हां, उद्या येईल मला.
आम्ही आठ आठ वेळा भेटलो.
भाऊ नमस्ते.
कारण की.